KOLHAPUR महानगरपालिकेच्या निवडणुकीतून भाजपचे खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांनी आज उमेदवारी अर्ज मागे घेणार असल्याचे स्पष्ट केले आहे. विद्यमान आमदार किंवा खासदारांच्या पुत्राला महापालिका निवडणुकीत उमेदवारी न देण्याचे संकेत पक्षाने दिले होते. कोल्हापुरात एका गुप्त ठिकाणी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीतील सूचनेनुसार कृष्णराज महाडिक यांची माघारी झाली आहे. महापालिका निवडणुकीसाठी कृष्णराज यांनी काल शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र त्यांच्या उमेदवारीवरून राजकीय चर्चा सुरू झाल्यामुळे अखेर त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज मागे घेत असल्याचे सांगितले. कृष्णराज यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर इतर राजकीय नेत्यांचे सुपुत्र काय निर्णय घेतात याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.